बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलेलंच आहे की ज्या विद्यार्थ्यांकडनं पहिल्या कॅप राऊंडमध्ये option form miss झाला किंवा चुकीनं त्यांचा राहिला किंवा काही टेक्निकल कारणास्तव समजा तर त्यांचा फॉर्म राहिला, त्यांनी ऑप्शन फॉर्मच भरला नाही, मग अशा विद्यार्थ्यांना खरंच एक दुसरी संधी असते का? हो, नक्कीच असते. ठीक आहे. आणि ही जे काही इन्फॉर्मेशन सांगतो आपण, जे काही इन्फॉर्मेशन ब्राउचर CET sale करणं 2025-26साठी ॲडमिशन प्रोसिजरसाठी डिक्लेअर करण्यात आलं, याच ब्राउचरमध्ये ओके 73 पेज नंबर जर तुम्ही शोधण्याचा प्रयत्न केला, ओके 73 पेज नंबरवर ती सगळी माहिती आहे की ज्यामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी क्लिअर कट समजणार. ठीक आहे. बघा cap round 1, okay okay बघा हे 72वर जे कंडक्ट ऑफ कॅप राऊंड दिलेला. आफ्टर that कुठे रे बाबा, हां पहिल्या राऊंडसाठी झालं ते. ओके, आणि हे जे काही सगळे डिटेल्स आहेत कॅप राऊंड थर्डसाठी, सेकंडसाठी, थर्डसाठी आणि फोर्थसाठी झाले. तर बघा ही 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 लाईन खूप महत्त्वाची आहे. ठीक आहे. बघा या लाईनमध्ये त्यांचं काय म्हणणं पडलं बघा, आपण सुरुवातीला याच्यापेक्षा म्हणजे पुढे थोडं वाचण्याचा प्रयत्न करूया. सुरुवातीला बघा, the seats available for the round second, third and fourth shall be publish on the website by the CET cell. CET cell करणं म्हणजे जे काही रिमेनिंग सीट्स राहणार आहे कॅप राऊंड फर्स्टमध्ये, ज्या काही रिमेनिंग सीट्स राहणार ते सेकंडमध्ये डिक्लेअर्ड होणार, सेकंडच्या थर्डमध्ये, थर्डच्या फोर्थमध्ये, असा तो सिक्वेन्स राहतो. Okay, the candidates eligible for respective rounds second, third, fourth are allowed to fill in an order to edit the online option form filled in by the candidates for the previous rounds. म्हणजे ओके, याचा अर्थ प्रिव्हियस राऊंड, दुसऱ्याच्या प्रिव्हियस राऊंड कोणता राहिला? पहिला. पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजेस मिळाले नाही, की ज्या विद्यार्थ्यांना सिलेक्ट अलॉट नाही झाले, की ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंटसाठी ऑप्शन निवडलं आहे, फक्त दोनच कॅन्डिडेट सेकंड राऊंडमध्ये येत नाही, ज्यांचं मॅन्युअली फ्रीज झालेलं आहे, ओके, आणि ज्यांनी ज्यांचं ऑटो फ्रीज झालेलं आहे आणि ज्यांनी मॅन्युअल फ्रीज केलेला आहे, असे विद्यार्थी नेक्स्ट राऊंडसाठी अवेलेबल राहतात. परंतु ज्या विद्यार्थ्यांना सीटच मिळाली नाही आणि जे विद्यार्थ्यांनी बेटरमेंटसाठी ट्राय केलं, असे सगळे विद्यार्थी एलिजिबल आहेत. ठीक आहे. The seats to be allotted during these round shall be available to the eligible candidates falling under the following categories. मग सेकंड, थर्ड आणि फोर्थ जे काही राऊंड, जे म्हणजे कोणत्या प्रकारचे विद्यार्थी याच्या अंडर येतात, येते ना, म्हणजे कोणत्या प्रकारच्या विद्यार्थ्यांना सीट्स अलाउड होणार. ठीक आहे. तर तिथं 2-3 प्रकार दिलेला आहे, पहिला, दुसरा आणि तिसरा. बघा पहिला बघा, candidates as per clauses D and E and the sub rule of second of this rule for the round second and the candidates as per the sub clauses, okay, of this rule. म्हणजे हे क्लॉजेस आपल्याला वर वाचावं लागणार आहे. ठीक आहे. म्हणजे त्या क्लॉजेसमध्ये तेच लिहिलेलं आहे की बा ज्या विद्यार्थ्यांचा ऑटो फ्रीज आणि फ्रीज झालेलं आहे ते इथं नाही येणार, परंतु ज्या विद्यार्थ्यांना सीटच मिळाली नाही किंवा ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंटसाठी ट्राय करणार, हे ते सगळ्या क्लॉजेसमध्ये लिहिलेलं आहे, ते विद्यार्थी या राऊंडसाठी एलिजिबल राहणार. ओके, सेकंड, थर्ड आणि फोर्थसाठी. After that सेकंड बघा, candidates who have not been allotted any seat in the previous rounds. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये त्याला सीटच मिळाली नाही, त्याला सीटच प्रिफरन्स लावलं होतं पण सीटच अलॉट नाही झाली, असा प्रकारचा विद्यार्थी इथं अलॉट होते. आणि बघा आता हे जे काही लाईन्स आहे ना हे तुमच्यासाठी. बघा, candidates who did not participate. आता पार्टिसिपेशन कशामुळे हुकलं असेल? Failure of filling option form technically किंवा त्याच्याकडनं मिस झालं इन the previous rounds, असे पण विद्यार्थी दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडसाठी ॲप्लिकेबल आहेत. हे लक्षात? ओके, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना चुकून एखाद्याचं कॅप राऊंड पहिलं समजा option form filling राहिलं असेल किंवा टेक्निकली प्रॉब्लेममुळे जर राहिलं असेल, बघा हे नवीन रूल्स आहे 2025-26मध्ये काही नवीन रूल्स ॲड झालेला, ऑटो फ्रीजचं रूल झालं, ओके, 3च्या ऐवजी 4 कॅप राऊंड झाले. मग या नवीन रूल्स अंतर्गत हा एक रूल पण त्यांनी नवीन ॲड केलेला आहे की चुकूनही पहिल्या कॅप राऊंडमध्ये ऑप्शन फॉर्म फिल ज्यांचं राहिलं असेल टेक्निकली म्हणजे कोणत्याही कारणास्तव, असे विद्यार्थी पण दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडमध्ये एलिजिबल राहणार. हे लक्षात, एक खूप महत्त्वाची आणि एक बिग अपडेट आहे सगळ्यांसाठी. ओके, आणि ही सगळी जी काही इन्फॉर्मेशन आहे आपण जो काही ऑफिशियल ब्राउचर आहे या ब्राउचरच्याच माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, अशाच नवीन अपडेटसाठी Mr. Professor या यूट्यूब चॅनलला लाईक करा, ओके, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, जेणेकरून नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. Thank you for watching. See in the next video.